नमस्कार, मी शिवम देशमुख, Ancient Temple Series च्या तेराव्या एपिसोडमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आलो आहे यवतमाळ जिल्ह्यातील ऐतिहासिक आणि पौराणिक दृष्टिकोनातून प्रसिद्ध असलेल्या देवस्थानी, म्हणजेच चिंतामणी कळंब देवस्थान इथे. या मंदिराचा इतिहास हजारो वर्ष जुना आहे. पौराणिक कथा सांगते की इंद्रदेवाला शापामुळे शरीरात असंख्य छिद्र झाले होते. शापातून मुक्त होण्यासाठी त्याने इथे कदम वृक्षाच्या झाडाखाली चिंतामणीची तपस्या केली. चिंतामणी प्रसन्न झाले आणि इंद्राला शापातून मुक्त केले. त्यामुळे हे स्थान केवळ मंदिर नसून भक्तासाठी श्रद्धेचं आणि शांतीचं एक महत्वाचं केंद्र बनलं आहे. या ठिकाणी आणखी एक विशेष गोष्ट म्हणजे गंगामाईचं आगमन. दर बारा वर्षांनी इथे गंगा प्रगट होत असते, परंतु एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये गंगा आल्यानंतर ती कधी परत आलीच नाही. जमिनीवर असलेल्या अशा ठिकाणावरून गंगा प्रगट व्हायची. याबद्दल स्थानिकांमध्ये अनेक श्रद्धा आणि कथा प्रचलित आहे. या मंदिरात आल्यावर तुमचं अष्टविनायकासोबत इंद्राचं आणि अजून देवी देवताचं दर्शन सुद्धा होणार आहे. चिंतामणी कळंब देवस्थान हे केवळ श्रद्धेचं स्थान नाही, तर इतिहास, अध्यात्म आणि परंपरेचं प्रतीक सुद्धा आहे. मंदिराचा परिसर अत्यंत शांत आहे आणि मनाला प्रसन्नता देतो. तर मित्रांनो, हा होता Ancient Temple Series चा तेरावा एपिसोड. तुम्हाला हा ऐतिहासिक आणि पौराणिक प्रवास कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला नवीन असेल तर फॉलो करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. पुढच्या एपिसोडमध्ये आपण भारताच्या आणखी एका ऐतिहासिक ठिकाणी भेटू. तोपर्यंत नमस्कार.